प्रलंबित वेतनासाठी पुन्हा एकदा परिवहन कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसल्याचा इशारा दिला आहे.
सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमातील कर्मचाऱ्यांचं वेतन गेल्या अकरा महिन्यांपासून प्रलंबित आहे. व्यवस्थापक अशोक मल्लाव यांची मनमानी सुरू असल्याचा आरोप करीत दोन दिवसात प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा संपाचं हत्यार उपसण्याचा इशारा परिवहन कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या थकीत वेतनासाठी परिवहन कर्मचाऱ्यांनी तब्बल चौतीस दिवसांचा दीर्घ संप केला होता. त्याचबरोबर न्यायालयीन लढाई लढली होती. आदेश होऊनही केवळ एक दोन महिन्याचा पगार देऊन कर्मचाऱ्यांची बोळवण करण्यात आली होती. तोंड देत परिवहन कर्मचारी आपला प्रपंच चालवित आहेत. परिवहन उपक्रमाला ऊर्जितावस्था आणण्याच्या उद्देशानं मोठा गाजावाजा करीत व्यवस्थापकपदी अशोक मल्लाव यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र परिवहन कर्मचाऱ्यांच्या पदरी घोर निराशा पडल्याची भावना कर्मचाऱ्यांमधून व्यक्त होत आहे. यावेळी परिवहन कर्मचारी देविदास गायकवाड यांच्यावरील गुन्हा मागे घ्यावा तसंच प्रलंबित वेतन तातडीनं अदा करावं आदी घोषणांनी कर्मचाऱ्यांनी परिसर दणाणून सोडला होता.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
प्रशासनाचा निषेध असो, परिवहन प्रशासनाचा निषेध असो,
मल्लाव शासनाचा निषेध असो, मल्लावचा निषेध असो.
प्रलंबित वेतन तसंच इतर मागण्यांसाठी दोन दिवसात संपाचं हत्यार उपसण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
जी घटना घडलेली आहे आमची, तर ते पूर्ण न्याय चुकीचं केलेले आहे आपले मल्लाव साहेबांनी. ते चुकीचे बोगस काय बी करून हे का कामगारावर दबाव घालायला आले आहेत. पगारी मागायला गेले की न्याय त्यांनी असं एकाला एक असं टॉर्चर करायला आले सर्वांना, कामगार पगार मागू नये आम्हाला म्हणून. हे असं केले की फोटमफाट होते आणि प्रहार संघटनेला यांचं नावच काढून हे लोक म्हणून यांची नाटकं करायला आले आहेत.
तर पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका आमची एकच आहे की जवळ आम्हाला ते न्याय मिळत नाही आणि ते तीन महिन्याची पगार देत नाही तवर आम्ही गाड्या काढणार नाही. हे एक भूमिका एक निष्ठ राहील सर्व लोकांनी आमचे.
काल जो झालेली घटना आहे गायकवाड साहेबांवरती सगळी हे अन्याय झालेला आहे. कारण पहिलं बी एका आपल्या ड्रायव्हरला ड्रायव्हरला मारहाण झालेली होती, त्यातून अजून कालही गायकवाडावरती तेच अन्याय, म्हणजे असा अन्याय आपण किती किती वेळा सहन करणार आहे? याच्या पुढे तरी आपण अन्याय सहन करणार नाही. आणि पगार मागण्यासाठी गेल्यानंतर हे जे प्रकार होते हे कशासाठी होते हेच आपल्याला ही पूर्णपणे याची चौकशी केल्याशिवाय आपण कोणीही गाडी काढायचीच नाही. याच्या
काल
दुपारी जो प्रकार घडला तो पुरा अनिंदनीय प्रकार आहे. तर असा कामगारावर जो अन्याय होत आहे, कार्यालयीन कामकाजामध्ये जी व्यक्ती अशी काम करत असेल काय, त्यामध्ये आमचे ओ एस असतील किंवा कर्व कर का कार्यालयातील कर्मचारी असतील, आज तुम्ही आमचा पगार देत नाही. पगार द्यायला पगारीचा विषय बोलल्यानंतर ओ एस म्हणते पंधरा वीस वर्ष झोपला होता का? ही भाषा त्यांची कामगारांना अशोभनीय आहे.